जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा, एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोल्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, ज्याच्या डोळ्यातला थेंब पुन्हा दिसणार कसा. बाप कधी रडताना दिसत नाही. बाप उलाढाल्या करतो या मुलांच्या करिता, घराच्या करिता, मुलीच्या लग्नाकरिता, पण कधी रडताना भीतीवर दिसत नाही बाप. आई धाय मोकळून रडते भीतीवर, मिठी मारून रडते, पण बाप रडताना दिसत नाही. का बाप रडत नाही का? बाप रडतो, पण एखाद्या खोलीमध्ये जाऊन रडतो.